मैत्रिणींनो, आज ढोकळा बनवूया. अगदी मऊसूत आणि जाळीदार ढोकळा बनवायचा आहे. ढोकळ्याला जर जाळी नाही पडली तर आणि मऊसूत जर नाही झाला तर तो घशामध्ये खाताना थोडासा ठोठरा बसतो. मग तुम्हाला प्रमाण जे सांगणार आहे अचूक सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्या त्या वेळेला खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ढोकळा बनवण्यासाठी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी लागणार आहे. पाणी जर गरज वाटली तर नंतर आपण त्यामध्ये घालू शकतो. सुरुवातीला अर्धी वाटीच पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये किंचितशी आपल्याला हळद घालायची आहे. पाव चमच्यापेक्षाही कमी हळद घालायची. हळद जर जास्त पडली तर ढोकळ्यामध्ये थोडासा रेड कलर त्यामध्ये येतो, त्यामुळे हळदीचं प्रमाण जे आहे ते कमी प्रमाणातच घ्या. एक वाटी बेसन असेल तर आपल्याला 3 चमचे साखर लागणार आहे. साखरेमुळे जो ढोकळा बनवलेला आहे तो घशामध्ये त्याचा ठोठरा बसत नाही. ढोकळा बनवलेला जो ढोकळा आहे तो मऊसूत होतो, त्यामुळे इथे आपल्याला 3 चमचे साखर घालायची आहे. हे सायट्रिक ॲसिड आहे, अगदी पाव चमचा असे सायट्रिक ॲसिड घातलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी लिंबूही वापरू शकता. अर्ध्या लिंबाचा रस एक वाटी बेसनसाठी पुरेसा आहे. अर्धा चमचा खायचा सोडा घातला. ढोकळा चविष्ट लागावा त्यासाठी पाव चमचा त्यामध्ये हिंग घातलेला आहे. आता हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे काप इथेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं तर छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होतं. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं आणि हे सर्व जे आहे ते आपल्याला मिक्सरला सुरुवातीला फिरवून घ्यायचं आहे. मिरची आणि अर्धा इंच आल्याचे काप असल्यामुळे सुरुवातीला हे जे पाणी आहे तेच मिक्सरला फिरवून घेते आणि नंतर पीठ घालून छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पण आता आपल्याला काही त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल एक वाटी बेसन असेल तर हा जो चमचा आहे त्या चमच्याच्या मापाने 3 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. सुरुवातीला हे छान असं मिक्सरला फिरवून घेतलं बघा आणि नंतर पीठ घालून आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. बघा थोडंसं फिरवून घेतलं. तुम्ही डायरेक्ट त्यामध्ये पीठ घालून मिक्सरला फिरवू शकता, मिक्सरच्या भांड्यामध्ये तसंही करू शकता. पण तुम्ही मिरची घातलेली, मिरची बारीक करून घातली नव्हती म्हणून सुरुवातीला फिरवून घेतलं. आता जे पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे आणि शक्यतो विकतचं जे बेसन आहे ती मी ढोकळा बनवण्यासाठी वापरते. तुम्ही कोणतंही पीठ वापरू शकता. मी शक्यतो विकतचंच पीठ वापरते, त्यामुळे हे पीठ आहे ते 2 ते 3 वेळा छान असं चाळून घेतलं आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं. गरज वाटली तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. ते पाण्याचा वापर केलेला आहे, दही वापरलं नाही म्हणून सायट्रिक ॲसिड वापरलं. तुम्ही त्यामध्ये थोडंसं दही जरी घातलं पाव वाटी किंवा अर्धी वाटी तर थोडंसं आंबट ज्यांना आवडतं त्यांनी तिथे दह्याचा वापरही करू शकता. मला पाणी त्यामध्ये ॲड करायची गरज लागलेली नाही. जे अर्धी वाटी पाणी घातलेलं त्यामध्ये छान असं बॅटर झालेलं आहे. आणि हे बघा इतकं सैलसर आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. गरज वाटली तर तुम्ही पाणी ॲड करा. हे बघा याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इतकं सैलसर आपल्याला ढोकळ्यासाठी जे काही मिश्रण आपण बनवणार आहे ते इतकं सैलसर असं ठेवायचं आहे.
गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक जाळी ठेवायची आणि हा जो डबा आहे यामध्ये आपण ढोकळ्याचं जे मिश्रण आहे ते ओतून घेणार आहे. त्याला तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे डब्याला जो आहे तो ढोकळा चिकटणार नाही. हे पीठ 10 ते 15 मिनिटांसाठी भिजू द्यायचं. आणि हे बघा, पाणी इकडे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला इनो वापरायचा आहे. आज इथे जो ढोकळा मी बनवणार आहे तो इनो वापरून बनवणार आहे. एक वाटी बेसन असेल तर एक जी पुडी आहे ती त्यामध्ये इनोची मी घातलेली आहे. थोडंसं वरून पाणी घालायचं, अर्धा चमचा पाणी घातलं की छान असं इनो जो आहे तो छान असं फुलून येईल. आता हे जे आहे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इनो घातल्यामुळे कसं जे मिश्रण आहे ते छान असं फुलून येतं आणि इथे जे मिश्रण फुलून येणार आहे त्यामुळेच ढोकळ्याला जाळी इथेच पडणार आहे. नंतर शिजवताना वगैरे ढोकळा फुलून येत नाही. जे काही मिश्रण हलकं होणार आहे ते इथंच होतं आणि इथं जेवढं मिश्रण छान असं फुलून येईल तशी ढोकळ्याला छान अशी जाळी पडते. हे बघा, अगदी दुप्पट असं हे मिश्रण फुललेलं आहे. आणि गॅसवरती गरम करण्यासाठी जे पाणी ठेवलेलं ते पण छान असं गरम झालेलं आहे. इनो जो आहे तो छान असा मिक्स व्हावा म्हणून छान मी मिक्स करून घेतलं आणि हे जे मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही पसरट एखादी प्लेट असेल तरी त्यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊ शकता. मी डबा घेतलेला आहे, डब्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण मी डब्यामध्ये काढून घेते. तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता. कुकरमध्ये जरी बनवला तरी ढोकळा छान होतो किंवा मायक्रोवेव्हमध्ये जरी बनवायचं म्हटलं तर अगदी 5 मिनिटांमध्ये ढोकळा बनतो. आज मी पातेल्यामध्ये बनवणार आहे, इडली पात्रामध्येही बनवतात. तसंच मी आज पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये जाळी ठेवली आणि हा जो डबा आहे तो आता आपल्याला पातेल्यामध्ये ठेवायचा आहे. एक वाटी जर बेसन असेल तर साधारणतः अर्धा किलोच्या प्रमाणात ढोकळा बनतो आणि घरच्या घरी बनवायला झटपट होणारा असा हा ढोकळा चवीलाही खूप छान लागतो. कमी साहित्यामध्ये होतो. कोणतीही पूर्वतयारी न करता तुम्हाला इन्स्टंट जर बनवायचा असेल तर इनो वापरून तुम्ही बनवू शकता. सर्व मिश्रण या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि डबा जास्त असं आपल्याला टॅप करायचं नाही, कारण मिश्रण जसं फुललेलं आहे तसंच राहिलं की छान ढोकळ्याला जाळी पडते. थोडंसं एकसारखं प्लेन मी करून घेतलेलं आहे आणि हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी स्टँड ठेवलेलं, त्यावरती जाळी ठेवलेली आणि हा डबा नंतर ठेवलेला आहे आणि वरती आपल्याला झाकण ठेवून साधारणतः 20 ते 25 मिनिटांसाठी हा ढोकळा शिजू द्यायचा आहे. ढोकळा शिजण्यासाठी 20 ते 25 मिनिटं लागणार आहेत. तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करून घेऊया. गॅसवरती पातेलं ठेवलं आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं.
हे बघा, तेल थोडंसं हलकंसं गरम होऊ दिलं. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक कट केलेला, थोडासा कढीपत्ता आणि एक पाव चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आहे. कढीपत्ता जो होता माझ्याकडे तो सुकलेला होता, त्यामुळे तोच मी त्यामध्ये घातलेला आहे. ढोकळा बनवत असताना पण थोडासा हिंग मी घातलेला आहे आणि इथे फोडणीमध्ये पण थोडासा हिंग घालणार आहे. आणि आता पाणी थोडंसं ओतून त्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला साखर घालायची आहे. म्हणजे डोक्यावरती जी आपण फोडणी म्हणजे ढोकळ्यावरती जी फोडणी आपण ओतून घेतो ती फोडणी इथे तयार आहे. साखर विरघळल्यानंतर इथे गॅस बंद करायचा आहे. ढोकळा ज्यावेळी गॅसवरती आपण शिजण्यासाठी ठेवलेला आहे, साधारणतः 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला ते झाकण उघडायचं नाही आणि साधारणतः 10 ते 15 मिनिटं झाल्यानंतर एकदा तुम्ही चेक करू शकता, परंतु 10 ते 15 मिनिटंपर्यंत झाकण उघडायचं नाही, नाहीतर ढोकळा कसा फुलून येत नाही. छान असा ढोकळा शिजलेला आहे. चाकूच्या साहाय्याने मी चेक करून पाहिलेला आहे, चाकूला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाही, म्हणजे ढोकळा आपला शिजलेला आहे. इथे गॅस बंद करायचा आणि जे भांडं आहे ते साईडला थंड करण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. मैत्रिणींनो, छान मऊसूत असा ढोकळा झालेला आणि मी जास्त वेळ थंड होण्यासाठी थांबली नव्हती. घरात जर मुलं असतील तर तेवढीच गडबड पण असते आणि थंड होईपर्यंत मुलं घरात असल्यानंतर थांबतात असं नाही, त्यामुळे मी जास्त थंड होण्यासाठी थांबलेली नाही. गरमच होता तोपर्यंतच या भांड्यातून मी साईडला काढलेला आहे. तर शक्यतो एक 10 ते 15 मिनिटासाठी ढोकळा थोडासा थंड होऊ द्या आणि नंतर तुम्ही ढोकळा भांड्यातून साईडला करून घ्या. ढोकळा छान असा मऊसूत झालेला आहे. हे बघा किती छान असा मऊसूत झालेला आहे आणि ढोकळ्याला आतून छान अशी जाळी पण पडलेली आहे. ढोकळा कट केलेला आहे. हे बघा, छान अशी ढोकळ्याला जाळी पण पडलेली आहे. ढोकळा कट करून एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि वरून छान अशी फोडणी जी बनवलेली ती वरून घातली, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.